आस्तिकमुळे आज नाग पृथ्वीवर बघायला मिळतात, कारण याने नागांना. चला तर आपण कथेला सुरुवात करूया. महाभारतकालीन भारतात एक ब्राह्मण आणि नाग जातीच्या एकतेचे अद्भुत उदाहरण घडले. हा महाकाव्य नायक होता आस्तिक, ज्याने आपल्या बुद्धिमत्तेने आणि धर्मशीलतेने नागवंशाला विनाशापासून वाचवले. आस्तिकाचा जन्म एका ब्राह्मण पिता आणि नागमाता यांच्या पवित्र संगमातून झाला होता. त्याचे वडील ऋषी जरत्कारू एक महान तपस्वी आणि त्याची आई नागवंशाची माता मनसा होती. हा विवाह दोन वेगवेगळ्या समुदायांतील वैर संपवण्यासाठी नियोजित केला गेला होता. आस्तिकाच्या जन्माने ब्राह्मण आणि नाग यांच्यातील नातं दृढ झालं. पण भविष्यात त्याच्या कर्तृत्वाने खऱ्या अर्थाने त्याचा अर्थ सिद्ध झाला. पुढे काही वर्षांनी झाले असे की कुरुवंशाचा राजा जनमेजय आपल्या पित्याच्या राजा परीक्षिताचा मृत्यू उघडपणे नागवंशातील तक्षक नावाच्या सापामुळे झाल्यामुळे संतप्त झाला होता. तक्षकाने आपल्या विषाने परीक्षिताचा प्राण घेतला होता, ज्यामुळे जनमेजयाने नागवंशाचा नाश करण्याचा निर्धार केला. जनमेजय राजाने सर्पसत्र या नावाचा यज्ञ आयोजित केला, जो यज्ञ इतका शक्तिशाली होता की त्यात प्रत्येक नाग आपोआप अग्निकुंडात ओढला जात होता. यामुळे नागांचा विनाश व्हायला सुरुवात झाली. नागांच्या विनाशाने संपूर्ण सृष्टी थरारली आणि नागवंश उद्ध्वस्त होण्याच्या उंबरठ्यावर पोहोचला. पुढे नागलोकांनी मनसा देवीकडे मदतीची याचना केली. त्यांनी आस्तिकाला बोलावले, कारण तो ब्राह्मण आणि नाग या दोन्ही समुदायांशी संबंधित होता. त्याच्यावर विश्वास होता की तो राजा जन्मेजयाला शांत करेल आणि नागांचा विनाश रोकेल. आस्तिक आपल्या तरुण वयातच विद्वत्तेत प्रवीण होता. त्याने निर्णय घेतला की तो नागवंशाला वाचवण्यासाठी आपले ज्ञान आणि विवेक वापरेल. तो पुढे दरबारात गेला, जिथे यज्ञ सुरू होता आणि सर्व नाग आपोआप येऊन जळत होते. राजा जन्मेजयाच्या दरबारात आस्तिकाने प्रवेश केला आणि नम्रतेने त्यांना अभिवादन केले. त्याने राजाला महाभारताचे तत्त्वज्ञान, क्षमाशीलतेचे महत्त्व आणि संतुलन राखण्याचे आवश्यकत्व समजावले.
महाराज, आस्तिक म्हणाला, प्रत्येक कृतीला उत्तरकृती असतेच. नागवंशाचा नाश केल्यास सृष्टीतील समतोल बिघडेल आणि म्हणूनच या कृतीचा परिणाम तुमच्या स्वतःच्या वंशावर सुद्धा होईल. राजा परीक्षितांच्या मृत्यूला जर न्याय दिला जायचा असेल तर नागांचा नाश नव्हे, तर सामंजस्य आणि धर्माचं पालन हाच योग्य मार्ग आहे, असे आस्तिकाने राजा जन्मेजय यांना समजावले. राजा जन्मेजय सुरुवातीला रागावला, पण आस्तिकाच्या बुद्धिमत्तेने आणि संयमित शब्दांनी त्यांचं मन शांत झालं. आस्तिकाने सर्पसत्र थांबवण्याची विनंती केली. त्याच्या वाणीत असलेल्या प्रभावामुळे राजा गहिवरला आणि त्याने यज्ञ थांबवण्याचा निर्णय घेतला. नागांचा उद्धार आणि सामंजस्याचा संदेश. राजाने यज्ञ थांबवल्यानंतर नागवंश पुन्हा जीवनाच्या प्रवाहात परत आला. नागवंशातील लोकांनी आस्तिकाला वंदन केले, कारण त्याने त्यांना विनाशापासून वाचवले होते. या घटनेमुळे ब्राह्मण आणि नाग यांच्यातील संघर्ष समाप्त झाला होता आणि दोन्ही समाजांमध्ये शांततेचा मार्ग मोकळा झाला. आस्तिकाची कथा केवळ एक इतिहास नाही, तर मानवतेचा, सामंजस्याचा आणि क्षमाशीलतेचा शाश्वत संदेश आहे. आस्तिकाने दाखवले की संतुलन आणि शांतता राखण्यासाठी संवाद आणि समजूत हा सर्वोत्तम मार्ग आहे. त्याची ही कथा आजही आपल्याला शिकवते की वैराच्या जागी सामंजस्य निर्माण करून आपण सृष्टीत सकारात्मक बदल घडवू शकतो. तर मित्रांनो, अशाच न ऐकलेल्या कथांसाठी व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर आणि आपल्या sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.